मोताळा I T I कॉलेजजवळ इको कार पुलावरून नाल्यात कोसळली, पाच जण जखमी, बुलढाण्यात उपचार सुरू. कामानिमित्त गुजरात येथील बारडोली शहरात स्थायिक झालेल्या परिवाराचा वाहन मोताळा येथील I T I कॉलेजजवळच्या एका नाल्यावरील पुलाखाली कोसळले. या अपघातात पाच जण जखमी झाले आहे. ही घटना आज एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडल्याचे समजते. याबाबत प्राप्त माहिती अशी की, गुजरातच्या बारडोली येथील परिवार दिवाळीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे आपल्या नातेवाईकाकडे दिवाळी साजरी करण्यासाठी इको कारने येत होता. आज सकाळी मलकापूर ते बुलढाणा महामार्गावर मोताळा I T I कॉलेजजवळ उतारात गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्याने कार अनियंत्रित होऊन सुरक्षा कठडे तोडून पुलावरून जवळपास वीस फूट खोल नाल्यात पडली. या अपघातात कारमधील पाच जण जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी मदत करत शासकीय ॲम्ब्युलन्स बोलावली. अपघातातील सर्व जखमींना उपचारासाठी तात्काळ बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.